2018पासूनच्या ज्या मागण्या आहे त्या सर्व आर्थिक मागण्या प्रलंबित. आर्थिक सोबतच दैनंदिन प्रश्न आहे. आर्थिक मागण्यापैकी महत्त्वाची मागणी म्हणजे आमचा 2018पासूनचा जो काही महागाई भत्ता आहे त्या महागाई भत्त्याची 4 वर्षाची थकबाकी अजून मिळाली नाही, ती देण्यात यावी. नवीन जो महागाई भत्ता वाढ झाली 42 ते 46%, तो सुद्धा आम्हाला मागे फरक देण्यात यावा. मागच्या वेतन देताना 5,000, 4,000, 2,500 एक प्रकारच्या मूळ वेतनात वाढ दिली होती संप काळामध्ये, त्यामुळे लोकांच्या पगारामध्ये अनामली झाली. नवीन कर्मचारी जुन्या कर्मचाऱ्यापेक्षा वरती गेल्यामुळे ते सरसकट सर्वांना 5,000 वाढ द्यावी अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी आहे. मागच्या 2016 ते 2024च्या करारामध्ये एकतर्फी वेतनवाढ जाहीर करून त्यामध्ये 7,000 4,889 कोटीचा पॅकेज जाहीर केलं होतं. त्याचा आम्ही कॅल्क्युलेट केलं असता प्रत्यक्षात मात्र त्यामध्ये अजूनही 3,000 कोटी रुपये शिल्लक राहते. मग ते उर्वरित रक्कम ही का वेतना त्या मान्य केल्याप्रमाणे सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये वाढ द्यावी. अपार प्रमाण बदल्याच्या काही लोकांच्या काही केसेस झाल्यामुळे त्याच्या डेपोला बदल्या केल्या जाते, ते बदल्या बंद झाल्या पाहिजेत. 1/4/16 पासून इन्क्रीमेंटचा रेट आमचा कमी केला होता 2-3% 2 टक्क्याला. घरभाडे भत्ता 7/14/21चा 8/16/24चा 4% केला. ती तफावत त्यांनी त्याची फरकाय चालू 21 पासून चालू केले, पण 2016 ते 21 पर्यंत जे काही तफावत आहे 1% वार्षिक वेतनवाढ आणि घरभाडे भत्ते थकबाकी ती मिळाली पाहिजे. अजून इतर दैनंदिन प्रश्न ज्या आमच्या मागण्या गेल्या त्या सुटल्या पाहिजे, यासाठी आंदोलन आहे.
काय नाव आपलं?
सदाशिव शिवणकर.